स्वामी की जय. अखिल भारतीय महानुभाव परिषद अडतीसावं अधिवेशन आज अत्यंत उत्साही वातावरणामध्ये संपन्न होत आहे. नियोजित अध्यक्ष या परिषदेच्या अध्यक्षपदावर विराजमान होण्यासाठी व त्यांना करण्यासाठी आपणही सर्वजण तेवढ्याच उत्साहाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा विनम्र दंडवत. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व श्रद्धेय आचार्य, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे यापूर्वीचे अध्यक्ष आणि आता होणारे अध्यक्ष, त्याबरोबरच अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष, महानुभाव संप्रदायामध्ये असणाऱ्या विविध संघटना परिषदांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि याबरोबरच अखिल विश्व महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय आचार्य प्रवर श्री राहेरकर बाबा तरडगाव, महामंत्री आदरणीय महंत श्री चिरडे बाबा, सचिव आदरणीय श्री प्रकाश मामाजी, या परिषदेचे प्रवक्ते आदरणीय महंत श्री चिचोंडेकर बाबा आणि प्रकृती अस्वस्थतेमुळे आज उपस्थित न राहू शकलेले आदरणीय श्रद्धेय कोषाध्यक्ष आदरणीय आचार्य प्रभू महंत श्री अक्षदेव बाबा आणि आपणा सर्वांचा सेवक म्हणून या परिषदेचा कार्याध्यक्ष असलेला मी स्वतः अत्यंत मनस्वी अंतःकरणाने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी या नवोदित अध्यक्षांच्या भविष्यातील वाटचाली सुकर होण्यासाठी त्यांना मी आश्वासित करतो, अखिल विश्व महानुभाव परिषद सदैव आपल्या सोबत आहे, राहील, राहणार. कोणीतरी असं म्हटलं, मला वाटतं विद्वान बाबांनीच, आशीर्वाद द्या, दिले आशीर्वाद. माझे श्री गुरुवर्य कैवल्यवासी मोठे बाबा एकोणीसशे चौदामध्ये कनाशी येथे प्रथम बैठक झालेली अखिल भारतीय महानुभाव परिषदेची धर्मोन्नतीविषयीची, आणि त्यानंतर जवळपास एकोणीसशे चोपन्न सालामध्ये अमरावती राजापेठ आश्रमामध्ये कैवल्यवासी श्री गुरुवर्य मोठे बाबांच्याच उपस्थितीमध्ये धर्मोन्नतीचं नामकरण अखिल भारतीय महानुभाव परिषद असं त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे.
त्यावेळेला आदरणीय महंत कैवल्यवासी माझे गुरुतुल्य सुहृद मोठे बाबा कारंजेकर हे सुद्धा तिथे उपस्थित होते. अर्थात याचा अर्थच असा आहे की परिषदेला सदैव शेवलीकर परिवाराचा, कुळाचा एवं महानुभाव संप्रदायाचा सातत्याने सहयोगी भावना असणारा पाठिंबा सदैव आहे, पुढे सुद्धा राहणार आहे. याबद्दल कुठलंही किंतु परंतु नसावं. आता नाशिक जर बघितलं, नाशिकचा विचार जर केला तर नाशिक हे खरं तर परिवर्तनाचं केंद्र म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला काय वाटतं? नाशिक हा अवयवच असा आहे जे इच्छित आहे ते स्वीकारतं, अनिच्छेने नाक मुरडतं आणि महाराष्ट्राचं नाकच नाशिक आहे. ही परिवर्तनाची भूमी आहे. याच ठिकाणी, याच परिसरामध्ये, याच भूमीमध्ये अखिल विश्व महानुभाव परिषदेचाही जन्म झालेला आहे आणि त्याच ठिकाणी आज त्याच भूमीमध्ये अखिल भारतीय महानुभाव अखिल भारतीय महानुभाव परिषदेचं हे अधिवेशन होत आहे. म्हणजे विश्व परिषद आणि महानुभाव परिषद ही समांतर चालणारी संस्था आहे. बंधूंनो, कुठलीही संघटना ही समाजांच्या जाणीवा, त्यांच्या उणीवा, त्यांच्या व्यथा आणि त्यांच्या कथा ह्या जाणून त्याच्या परिपूर्तीसाठी अव्याहत कार्यरत असणारी संघटना असते. कोणतीच संस्था कुणासाठी व्यक्ती सापेक्ष मुळीच नाही, ती समाज सापेक्ष आहे. कोणत्याही व्यक्तीला मोठं करण्यासाठी संघटना नाही, समाजाला मोठं करण्यासाठी संघटना आहे. आणि अशाच प्रकारची विचारधारा घेऊन अखिल भारतीय महानुभाव परिषद असेल काय, अखिल विश्व महानुभाव परिषद असेल काय, प्रबोधन परिषद असेल काय, एवढा आणखी पुष्कळशा परिषदा आहेत. वैचारिक संघटन खूप आहे. काही तात्विक गोषवारा असतो, संकल्पना असतात, त्या मूर्त रूपात आणण्यासाठी त्याच्या त्याच्या आकृती बंद असतात आणि त्या आकृतीबंधाला अधीन राहून ते कार्य करण्यासाठी ती ती विचारमंडळी समूहाने वावरते आणि त्याला अपवाद हे नाही. आणि विश हे विशेष आहे, या विश्व परिषदेचं अध्यक्षपद या पंथाचे वर्धिष्णू माझे सुहृद कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर्षी वर्धनस्थ मोठे बाबा यांनी भूषवलेलं आहे. त्या परिषदेची गरिमा खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणून ही परिषद आमचे नवोदित महंत, या परिषदेचे अध्यक्ष, आता नाव घेणं उचित नाही पण माझं प्रेम आहे सूचित कसं होईल म्हणून म्हणतो, पूर्वाश्रमीचे मोहनदादा अमृते आणि आजचे कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री कारंजेकर बाबा यांच्या समवेत आम्ही सहज प्रत्येक विधायक कार्यामध्ये आहोत. हे बाबांनी नाकारावं, यापूर्वीही होतो, प्रत्येक वेळेला होतो. एक साधारण किस्सा आहे, मराठी भाषा विद्यापीठाचं पहिलं निवेदन देण्यासाठी बाबासभेत कोण होतं बाबांनी.
पंचवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी आणि असा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा पाहतोय की जी व्यक्ती गाडीतून बघून आम्हाला रस्त्यावर ते उतरते आणि स्वतःच्या हातानं तिथे येऊन स्वतःच्या हातात ते निवेदन घेते, हा महाराष्ट्राचा पहिला लाभलेला एक विस विकासाभिमुख दृष्टिकोन असलेला मुख्यमंत्री आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक, त्यांना द्यावी तेवढी धन्यता ही कमीच आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यालाही धन्यवाद प्रदान करतो आणि आमच्या नवोदित महंतांना या पुढील वाटचालीसाठी दीर्घायुरारोग्य लाभो आणि त्यांना सक्षम प्रकृती स्वास्थ्य दे-, देवाने द्यावं ही एक अभीष्ट चिंतन व्यक्त करून मी या ठिकाणी अखिल विश्व महानुभाव परिषदेच्या त्यांचा सत्कार होणारच आहे, तरी पण.